महाराष्ट्र शासनाने नुकतेच महाराष्ट्रामध्ये तीस लाख घरे बांधण्याचा संकल्प जाहीर केलेला आहे. त्या तीस लाख घरांचा संकल्प त्यांचा पूर्ण व्हावा अशी आमची इच्छा आहे. पण त्याच्यासाठी एक भरीव सूचना आम्ही सरकारला देऊ इच्छितो. आज महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या मालकीची जमीन नसल्यामुळे सरकार घरांची योजना आणि त्याचा लाभ लोकांना घेता येत नाही. आज म्हणूनच शासनाने त्यांच्या मालकीची जी जागा आहे ती त्यांनी बेघर लोकांना, म्हणजे ज्यांना घर नाही त्यांना उपलब्ध करून दिली पाहिजे. अगदी पाचशे स्क्वेअर फूट जरी जागा त्यांनी त्यांना उपलब्ध करून दिली तर तीनशे स्क्वेअर फूट जागेमध्ये ते स्वतःचा निवारा उभा करू शकतात, एवढी त्यांच्यामध्ये क्षमता आहे आणि अत्यंत कमी खर्चामध्ये त्यांचं घर पूर्ण होऊ शकतं. आज जागा नसल्यामुळे लोकांना घरं बांधता येत नाहीत. त्यामुळे की घरांच्यासाठी जागा उपलब्ध करून देणे ही जबाबदारी शासनाची आहे. त्यांनी जे बांधकाम कामगार मागणी करतील की आम्हाला घरासाठी जमीन पाहिजे, ती शासकीय मालकीची असो ती द्यावी किंवा सरकारने स्वतः खरेदी करून ती द्यावी. अशा पद्धतीने अत्यंत कळीचा मुद्दा घर बांधणीच्या बाबतीत असेल तर तो जागेचा आहे आणि जागा त्यांना उपलब्ध करून द्यावी. ज्या ठिकाणी सरकारला मुक्त जागा देणे, विनामूल्य देणे शक्य नसेल, त्यांनी किमान मूल्य घेऊन त्यांना जरी जमीन उपलब्ध करून दिली तरी सुद्धा चालण्यासारखं आहे. तर हे घरासाठी जमीन देण्याची प्रक्रिया जी आहे तो निर्णय महाराष्ट्र शासनाने करावा असा आम्ही त्यांना आवाहन करीत आहोत.